तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इतर व्हिडिओपेक्षा थोडासा वेगळा आणि स्पेशल आहे, कारण की प्रत्येक व्हिडिओ खाली, प्रत्येक रेसिपीच्या व्हिडिओ खाली मला कमेंट येतात की ताई तुम्ही आज ही जी साडी नेसली आहे ती कुठनं घेतलेली आहे, कशी घेतलेली आहे, ऑनलाईन की ऑफलाईन, हा ड्रेस घातलाय तो कुठनं घेतलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्या सगळ्यांची रिक्वेस्ट आहे म्हणून ही स्पेशल गोष्ट आज मी तुमच्यासाठी करत आहे. कारण की कसं होतं, माझ्या पप्पांचं कपड्याचं दुकान आहे, बऱ्याचशा जणांना माहिती आहे आणि तिथनंच माझ्या निम्म्यापेक्षा जास्त साड्या मी खरेदी केलेल्या असतात. तर ज्या साड्या मी माझ्या पप्पांच्या दुकानातनं खरेदी केलेल्या आहेत त्या साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा, आता ड्रेस अवेलेबल करून देऊ शकत नाही, कारण की ड्रेसमध्ये कसं बऱ्याचशा साईज राहतात, प्रत्येकाची साईज वेगळी राहते. साडी मात्र काही फ्री साईजमध्ये असते, कोणीही नेसू शकतं. तर त्याच्यामुळे आज काही सिलेक्टेड साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि तुम्ही त्या खरेदी करू शकता. आता खरेदी कसं करणार, तर पूर्ण व्हिडिओमध्ये एक नंबर फ्लॅश होईल सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तर त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तिथं तुम्ही चॅट करू शकता आणि तुम्हाला जी कुठली साडी आवडतीये त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा आणि मग मी ती साडी तुम्हाला कुरिअर करेल. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आहे. तुमची रिक्वेस्ट होती म्हणून मी हा व्हिडिओ करते, तर मला नक्कीच आशा आहे की तुम्ही याला सपोर्ट करताल. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. आजच्या व्हिडिओतली सगळ्यात पहिली साडी आहे ही, जी की मी अंगावरती नेसलेली आहे. याच्या अगोदर मी एक शॉर्ट तयार केलता सगळ्यात शेवटचा आणि त्याच्यामध्ये ही साडी नेसली होती. बापरे, ती रेसिपी राहिली बाजूला आणि नव्वद टक्के कमेंट तर या साडीला चालत्या की ताई ही साडी तुम्ही कुठनं घेतलेली आहे, कशी घेतलेली आहे, खूप छान दिसते, तुम्ही या साडीमध्ये छान दिसताय. तर त्याच्यामुळे म्हटलं चला हीच साडी तुम्हाला दाखवून घेऊयात. आता पप्पांच्या दुकानातली हे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितले, हा कलर तर मी घेतलेला आहे आणि हा एक कलर राहिलेला आहे. खरं तर याच्यामध्ये बरेचसे कलर होते पण अर्थातच सगळे विकले गेलेले त्यांच्या दुकानात. आणि हा पिंक कलर आहे आणि सेम पॅटर्न तोच आहे. हा एक कलर शिल्लक राहिलेला आहे. याची किंमत आहे नऊशे रुपये. जर तुम्हाला हा कलर आवडत असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा आणि फ्री शिपिंग आहे, शिपिंगचे कुठलेही चार्जेस तुमच्याकडनं घेतले जाणार नाहीयेत आणि फ्री शिपिंगमध्ये तुम्ही कुठेही असला तरी तुम्हाला ही साडी पाठवण्यात येईल कुरिअरद्वारे. याच्यानंतरची आपली साडी आहे ही साडेसहाशे रुपये याची किंमत आहे आणि साडी तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशा पद्धतीचे, खूप जास्त हायलाइटेड असा याचा रंग नाहीये, अगदी लाईट वेट अशा पद्धतीचा याचा कलर आहे, खूप जास्त भडक असा हा रंग नाहीये आणि नेसल्यानंतर खूप सुंदर अशी ही साडी दिसते. एकदम फेंट पिवळा कलर आणि त्याच्यावरती अशा पद्धतीचे हे बुट्टे आहेत. हा आहे त्याचा पदर आणि संपूर्ण साडी जी आहे ती सेम अशाच पद्धतीची आहे. आणि ही सेम साडी माझ्याकडे सुद्धा आहे, तर यातला राखाडी कलर मी घेतलेला आहे.
आणि साडी लांबी रुंदीला अगदी परफेक्ट आहे. कुणीही कितीही आपण कसं म्हणतो थोडंसं बाबा हा माझं वजन जास्त आहे तर मला एखादी साडी बसत नाही, तर तसं काही नाही. भरपूर लांबी रुंदीला भरपूर अशी ही साडी आहे. आणि हा आहे याचा ब्लाऊज पीस अशा पद्धतीचा. आता आपण जी साडी पाहिली त्याच्यामध्ये तीन शेड अवेलेबल आहेत. या तिन्ही शेड पैकी तुम्हाला कुठला शेड आवडतोय त्याचा स्क्रीनशॉट काढा, मला व्हॉट्सअपला सेंड करा. ही साडी तुम्हाला साडेसहाशे रुपयांना बसेल आणि शिपिंगचे कुठलेही चार्जेस घेतले जाणार नाही. आता याच्यानंतरची जी साडी आहे ना ती अतिशय सुंदर अशा पद्धतीचे. सध्या लग्न सराई आहे, उन्हाळ्याच्या सीझन मध्ये लग्न भरपूर असतात आणि खूप जास्त जड आपल्याला साड्या नको असतात. लाईटवेट अशा पद्धतीच्या साड्या आवडतात जेणेकरून आपल्याला गरम पण होणार नाही आणि दिसायला तर साडी सुंदर अशा पद्धतीची दिसली पाहिजे. तर ही बघा अगदी कमीत कमी किमतीमध्ये म्हणजे साडेसहाशे रुपयांची ही साडी आहे. तुम्ही याचा पदर बघू शकता. पदराला अशा पद्धतीची फ्रिल आहे थोडक्यात कॉन्ट्रास्ट कलर मध्ये, जो की कलर इकडे पूर्ण साडीमध्ये वापरलेला आहे. आणि ह्या दोन कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ते भन्नाट असं दिसतंय. फंक्शनल आपण जे कलर म्हणतो ना त्याच्यामध्ये ही साडी मोडते. तर एकदा साडी तुम्हाला संपूर्ण दाखवते. एकदम लाईटवेट अशा पद्धतीचे चापून चोपून तुम्हाला बसेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अजिबात गरम होणार नाही. तुम्ही लुक बघू शकता संपूर्ण साडीचा. आणि साडेसहाशे रुपये म्हणजे काही खूप जास्त कॉस्टली असं नाहीये. आणि शिवाय साडेसहाशे रुपयांमध्येच आपण कसं म्हणतो डायरेक्टली तुमच्या घरापर्यंत येणारे कुठलेही चार्जेस घेतले जाणार नाहीयेत. फक्त व्हॉट्सअपला तुम्हाला काय करायचंय, स्क्रीनशॉट काढायचाय, सेंड करायचाय. हा आहे याचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसला इथं तुम्ही बघू शकता पाठीवरती आणि बाहीवरती अशा पद्धतीची ही डिझाईन येणार आहे आणि प्लेन अशा पद्धतीचा एकदम रिच कलर तुम्हाला मिळतोय. सुंदर अशी साडी आहे. जर तुमच्या घरामध्ये लग्न असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. या साडीमध्ये किंवा या पॅटर्न मध्ये बरेचसे कलर आहेत, तर त्यातलाच आणखीन एक सुंदर असा कलर म्हणजे हा इथं बघा, सुंदर असा हा कलर आहे, चॉकलेटी रंग आहे या साडीचा. आणि याचा जो पर याचा आपण जो पदर आहे तो तुम्ही बघू शकता, हा अशा पद्धतीचा याचा पदर आहे. आणि याचा ब्लाऊज पीस चॉकलेटी रंगाचा आहे, सॉरी याचा ब्लाऊज पीस हिरव्या रंगाचा आहे. आता दाखवलेले हे दोन कलर, त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त आणखी दोन कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. म्हणजे हा संपूर्ण सेट चार साड्यांचा आहे. याच्यानंतरची जी साडी आहे ती फंक्शनल अजिबात नाहीये, तुम्ही डेली यूज साठी वापरू शकता. डेली यूज म्हणजे कसं, तुम्हाला कुठेतरी बाहेर मार्केटला जायचंय किंवा एखादं छोटं मोठं फंक्शन आहे तर त्याच्यासाठीही तुम्ही साडी वापरू शकता. सूत अतिशय व्यवस्थित असं आहे, खूप चांगल्या प्रतीचं याचं सूत आहे. आणि तुम्ही याचा डिझाईनचा पॅटर्न बघू शकता, रंगाचं कॉम्बिनेशन बघू शकता. अतिशय सुंदर अशा पद्धतीची ही साडी आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अंगाला चापून चोपून बसते अशा पद्धतीची ही साडी आहे. या साडीची किंमत आहे साडेनऊशे रुपये.
आणि आपण एखादी साडी कशी असती, अगदी आपल्याला कंटाळा येतो वापरायचा, पण तरी सुद्धा ती साडी खराब होत नाही. तर तशा पद्धतीची काहीशी ही साडी आहे. आणि नेसल्यानंतर जरी तुमची तब्येत थोडीफार जाड असली तरी तुम्ही याच्यामध्ये अर्थातच थोड्याशा पातळ दिसतालच, अशा पद्धतीचं याचं सूत आहे. आणि हा बघा इकडे याचा हा ब्लाऊज पीस स्टिच केलेला आहे, तुम्ही लगेच सेपरेट करू शकता. तर सुंदर अशी साडी आहे आणि याच्यामध्ये आणखीन दोन कलर अवेलेबल आहेत याच्या व्यतिरिक्त, म्हणजे संपूर्ण साड्या एकूण मिळून तीन याच्यामध्ये साड्या अवेलेबल आहेत. आणि हे इतर राहिलेले दोन कलर. जो कुठला कलर तुम्हाला आवडतोय स्क्रीनशॉट करा, व्हॉट्सअपला सेंड करा. शिपिंगचे कुठलेही चार्जेस तुमच्याकडनं घेतले जाणार नाही. अगदी घरपोच तुम्हाला ही साडी लवकरात लवकर भेटेल. आज ज्या साड्या मी तुमच्याबरोबर शेअर करते त्यातल्या साड्या मी वापरलेल्या आहेत, त्या चांगल्याच प्रतीच्या, चांगल्या निघलेल्या धुतल्यानंतर सुद्धा, आणि नंतरच मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्याच्यामुळे कपडा कसा आहे ही गोष्ट तुम्ही तुमच्या डोक्यातनं काढून टाका जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर. आता याच्यानंतरची ही जी साडी आहे ती फंक्शनल आहे. अगोदरची आपण साडी पाहिली ती डेली वेअर साठी तुम्ही वापरू शकता, पण अतिशय सुंदर अशा पद्धतीची ही साडी आहे आणि सध्या खूप फॅड आहे बरं का हे अशा पद्धतीचं. तर ही साडी आहे साडे अकराशे रुपयांची आणि या साडीचा पॅटर्न तुम्हाला दाखवते. हा आहे याचा पदर आणि संपूर्ण साडी जी आहे ना ती अशा पद्धतीची एकदम नाजूक फुलांची डिझाईन आहे. नेसल्यानंतर खूप सुंदर अशी दिसते. आणि शिवाय अशा साड्यांचे जे ब्लाऊज आहेत ना ते ब्लाऊज तुम्ही पॅटर्न मधनं काढायचे, थोडासा वेगळ्या पद्धतीचा पॅटर्न यूज करायचा, कारण की जवळजवळ पन्नास ते साठ टक्के साडी कशी दिसतीये ही त्या ब्लाऊज वरती डिपेंड असतं की तुम्ही कशा पद्धतीनं तो ब्लाऊज जो आहे तो शिवून घेताय. आणि इकडं बघा हा आहे याचा ब्लाऊज, इकडं बाहीवरती पाठीवरती अशा पद्धतीची ही डिझाईन येईल आणि हा प्लेन अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. कारण की साडीवरती बऱ्याचशा प्रमाणात वर्क केल्यासारखं आहे, डिझाईन आहे, पॅटर्न आहे, तर त्याच्यामुळे जर प्लेन ब्लाऊज असेल ना तर खूप जास्त झकपक अशी ती साडी दिसत नाही, सायलेंटली पण इफेक्टिव्ह अशा पद्धतीची राहते. आता आज आपण ज्या काही साड्या पाहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हायेस्ट प्राइस जर कुठल्या साडीची असेल तर ह्या साडीची आहे. साडी क्वालिटीला सुद्धा तशीच आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा सिंगल पीस आहे, तर त्याच्यामुळे जे कोणी सगळ्यात जास्त लवकर पटकन याला ऑर्डर करेल त्यालाच फक्त ही साडी मिळू शकते. याच्यानंतरची सुंदर अशा पद्धतीची ही साडी आहे आणि आजच्या व्हिडिओतली ही शेवटची साडी आहे. याच्यामध्ये एकूण मिळून चार वेगवेगळ्या तुम्हाला साड्या बघायला मिळतील, कलर शेड वेगवेगळे बघायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता सुंदर अशा पद्धतीचं डिझाईन आहे आणि पॅटर्न थोडासा वेगळा आहे. संपूर्ण साडीवरती काही अशा पद्धतीची डिझाईन नाहीये, फक्त खालच्या साईडला हे असा पॅटर्न येईल, वरती एकदम प्लेन. आणि व्हिडिओत कशी दिसते आता माहिती नाही, पण ही वरती जरी प्लेन दिसत असली तरी आपण कसं म्हणतो बॅकग्राऊंडला याला जो इफेक्ट आहे तो फुलांचा इफेक्ट दिलेला आहे. इथं निळा कलर आहे पण इथं एकदम डार्क अशा पद्धतीची फुलं याच्यावरती आहेत. जर कॅमेरा जर क्लोजअप घेतला जर दिसत असेल तर तुम्ही बघू शकता, छान असा पॅटर्न आहे ह्या साडीचा. इथं वरती लेस दिलेली आहे, तशाच पद्धतीची लेस संपूर्ण साडीवरती आहे. आणि आता आपण ही खोलून पाहूयात.
तर ही बघा अशा पद्धतीची, याची किंमत आहे सव्वा आठशे रुपये. तर अतिशय सुंदर आणि खूप फास्ट कलर आहे बरं का. बऱ्याचशा जणींना हा कलर खूप जास्त आवडतो आणि त्यातल्या त्यात ज्या बायका गोऱ्या असतात ना त्यांना खूप उठून दिसतो हा रंग. सूत एकदम छान आहे, जॉर्जेट आपण ज्याला म्हणतो तशा पद्धतीचं सूत आहे याचं. आणि ही साडी सुद्धा तुम्हाला वापरून वापरून कंटाळा येईल पण साडी खराब होणार नाही, गोळा होणार नाही अशा पद्धतीची ही साडी आहे. आणि याचा ब्लाऊज पीस हा इकडच्या साईडला हा ब्लाऊज पीस आहे, म्हणजे ब्लाऊज पीस वरती फक्त यांनी लेस दिलेली आहे आणि शेवटपर्यंत अशा पद्धतीची प्रिंट राहते. प्लेन जो आहे तो ब्लाऊज पीस आहे. आठशे पंचवीस रुपयाच्या या साडीमध्ये तुम्हाला सेम अशाच पद्धतीचे पण थोड्याफार प्रमाणात पॅटर्न वेगळे असणाऱ्या एकूण चार कलरच्या साड्या पाहायला मिळू शकतात. जी कोणती तुम्हाला साडी आवडते लगेच स्क्रीनशॉट काढा, कारण की आपल्याकडे स्टॉक जो आहे तो एकदम लिमिटेड आहे आणि मग जी कुठली व्यक्ती अगोदर ऑर्डर करेल त्यालाच ती साडी मिळू शकते. आजचं आपलं हे कलेक्शन होतं. तुम्हाला आवडलेली साडी तुम्ही नक्की ऑर्डर करून घ्या, क्वालिटीची काळजी करू नका, ते माझ्यावरती सोडून द्या. आता तुमचा आग्रह होता म्हणून या सगळ्या गोष्टींचा घाट मी घातलेला आहे. तुम्ही जर याला चांगला रिस्पॉन्स दिला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन जास्त चांगल्या क्वालिटीच्या, आणखीन जास्त थोड्याशा वेगळ्या पॅटर्नच्या, वेगळ्या पद्धतीच्या साड्या तुमच्यासाठी मी घेऊन येईल. तर त्याच्या अगोदर त्याच्यासाठी तुम्हाला मला या व्हिडिओला सपोर्ट करावा लागेल, प्रेम द्यावे लागेल. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर स्क्रीनवरती जो नंबर फ्लॅश होत होता त्याच्यावरती मला व्हॉट्सअप करा, जे कुठले फोटोज तुम्हाला आवडतायत, जी कुठली साडी तुम्हाला आवडतीये, आणि मग नंतर आपण मग एकमेकांना बोलूयात आणि ती साडी मी तुम्हाला सेंड करेन.